नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो क्रिश टॉक या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, सांगायचं झालं की कापूस आणि तूर या दोन दराला म्हणजेच तेजी दिसून येत आहे आणि त्याचे रेट मार्केटमध्ये काय आहेत सध्या आणि कुठपर्यंत जाऊ शकतात याची सर्व माहिती आपण कापूस आणि तुरीच्या रेटबद्दल, दराबद्दल आपण या माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर माहिती पाहण्याच्या अगोदर तुम्ही जर शेतकरी मित्रांनो पहिल्यांदा चॅनलवर आला असाल तर क्रिश टॉक या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून कापूस आणि तुरीबद्दल किंवा शेतीविषयक किंवा सर्व अपडेट तुम्हाला लवकरात लवकर या चॅनलवर मिळून जाईल. तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या की जिल्ह्यातील जे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जे सध्या चालू रेट जो आहे तो बाजारात कापूस आठ हजार पाचशे रुपयावर पोचला आहे आणि तुरीचीही कमाल किंमत जी आहे ते रेट आहे प्रति क्विंटल मागे ते आठ हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल आहे. आणि या दोन्ही प्रमुख पिकांची आवक ही मोठ्या प्रमाणावर सुरू आहे आणि तुरीची सुमारे दोन हजार नऊशे पन्नास क्विंटल आणि कापसाची पस्तीसशे रुपये क्विंटल आवक झाली आहे. आणि तुरीच्या दरवाढीमागे यावर्षी उत्पादन कमी झाल्याचे कारण दिले जात आहे. आणि नवीन हंगामाची सुरुवात होताच तुरीच्या भावात वाढीकडे कल दिसू लागला. तर सांगायचं झालं की तुरीची किमान किंमत सात हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये तर कमाल आठ हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल असल्याची नोंदवली गेलेली आहे. तर तू आपल्याकडं शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर शेतकरी तुरीची आपल्याकडं तूर जर किंवा कापूस जर असेल तर किंवा थोडं थांबलं तर आपल्याला रेट चांगला मिळून जाईल, जेणेकरून सध्या जरी मार मार्केटमध्ये बाजारमध्ये खूपच चांगला रेट मिळत आहे कापसाला आणि तुरीला. आठ हजार पाचशे कापसाला आणि तर तुरीला आठ हजार नऊशे म्हणजे नऊ हजार तुरीला भाव आहे आणि कापसाच्या दरातही वाढ सुरू आहे. तर सांगायचं झालं की व्यावसायिकांच्या मते जे कापसाचा दर आठ हजार ते आठ हजार पाचशे प आठ पाचशे पस्तीस रुपये प्रति क्विंटलपर्यंत पोहोचला आहे. आणि केंद्र सरकारने एक जानेवारीपासून कापसावर अकरा टक्के आयात शुल्क पूर्ववत केल्यामुळे देशांतर्गत बाजारात किमतीत वाढ झाली असून सर सरकीच्या दरात तेजी जाणवली आहे. आणि सध्या सरकीचे दर चार हजार पाचशे ते चार हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आहेत. जेथे जिनिंग प्रेस उद्योगात कापसातून सरकी वेगळी करून रुई तयार केली जाते, तर अशांमुळे रेट वाढत आहे. तर शेतकरी मित्रांनो, थोडक्यात सांगायचं झालं तर आपल्याकडं जर कापूस आणि तुरीचा भाव आपल्याला तुम्हाला सांगितलेला आहेच, परंतु थोडे दिवस थांबलात तर तुम्हाला खूपच रेट मिळू शकतो. खास करून तुरीला तर आता तूर शेतकऱ्यांकडे नाही, एक थोड्या क्वचित शेतकऱ्यांकडे तूर आहे, कारण की यावर्षी उत्पादनच तुरीचं खूप कमी आहे आणि म्हणून सध्या जरी रेट नऊ हजार चालू आहे आणि किमान रेट साडेसात हजार रेट चालू आहे तुरीचा. तर आपण जर थोडे दिवस थांबलात तर तुरीला जवळजवळ बारा ते तेरा हजारपर्यंत तूर सहज जाऊ शकते. जर शेतकरी मित्रांनो दिलेली माहिती समजली असेल तेवढं लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच अपडेटसाठी क्रिश टॉक या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये असेच एक अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.